नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असलेला बघायला मिळतो. आता अशीच एक बातमी समोर आली आहे. चला हवा येऊ द्या या मालिकेचा नवीन पर्व सव्वीस जुलैपासून सुरू झाला होता. झी मराठीने या मालिकेचा पहिला एपिसोड सध्याच प्रदर्शित केला आहे. चाहत्यांनी त्यावर अशी पोस्ट केली आहे की कसा वाटला हा एपिसोड, पण या पोस्टवर प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. त्यावर प्रेक्षकांनी कमेंट्स केल्या आहेत की एवढा पण नाही, पहिल्या चला हवा येऊ द्या सारखा आत्ताचा चला हवा येऊ द्या खास नाही, एकदम बेकार, ऑनली महाराष्ट्राची हास्यजत्रा. यावर एकच शब्द बोलायची इच्छा होते की ही मालिका फ्लॉप होणार. आधीचा छान होता चला हवा येऊ द्या, आत्ताचा अजिबात छान नाही आहे, मला नाही आवडला आत्ताच. गँगमधला मास्टर माइंड नव्हता, ऑनली निलेश साबळे. कसं हसताय ना, हे कानावर आज पडलं नाही. हा कोण येडा घेतलाय झी मराठी मराठी विसरलंय वाटतं. महाराष्ट्राची हास्यजत्रा ही चला हवा येऊ द्यापेक्षा बेस्ट आहे. निलेश साबळे आणि भाऊ कदम, सागर कारंडे यांना खूप मिस केलं, पहिल्यासारखी मजा नाही आली पाहिल्यावर. गौरव भाऊ खून केला. बाकी कलाकार नेहमीप्रमाणे मस्त. डॉक्टर निलेश साबळे आणि भाऊ कदम नसल्यामुळे एवढी म्हणावं अशी कॉमेडी झाली नाही. Original is original अशा कमेंट्स लोकांनी केल्या आहे. तर तुम्ही हा एपिसोड पाहिला का व तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी अपडेट राहा.